सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
हुलजंतीत महालिंगराया महालिंगराया बिरोबा गुरु शिष्य परंपरेतील देवतांच्या भेट सोहळ्यावेळी भक्तीचा महाप्रसंग अनुभवायला मिळाला. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तमिळनाडू तसेच इतर राज्यांतील हजारो भाविक भक्तांनी उपस्थित राहून जयघोषात जल्लोष साजरा केला. ढोल ताशांच्या गजरात, लेझीम, टाळ मृदुंगाच्या नादात आणि जय महालिंगराया, जय बिरोबाच्या घोषात संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. सकाळी महापूजा, आरती आणि दुपारी महाप्रसाद यांचे आयोजन करण्यात आले होते. भक्तांच्या सोयीसाठी देवस्थान समिती, ग्रामपंचायत व स्थानिक युवक मंडळांनी उत्तम व्यवस्था केली होती. शिस्तबद्ध व भक्तिभावाने पार पडलेल्या या सोहळ्यामुळे हुलजंती ग्राम वातावरण भक्तिरसात नाहून निघाले. भाविकांच्या गर्दीने मंदिर परिसर फुलून गेला. भक्ती, परंपरा आणि उत्साहाचा संगम अनुभवायला मिळाला.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.